नमस्कार मित्रांनो, अनेक वेळा असं घडतं की आपल्याला कोणीतरी आवडलेलं असतं, पण आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही. कारण मित्रांनो, बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्यामागं एक भीती लपलेली असते की आपल्याला त्या की आपल्याला नकार मिळेल का, तर ही एक खंत प्रत्येकाच्या मनात राहते मित्रांनो. पण ते संकेत कोणते आहेत तर ज्यावरून आपण समजू शकतो की ती तुमच्यावर प्रेम करते का नाही. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया असे कोणते आहेत ते संकेत. वेगवेगळे विषय काढून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, तुम्हाला हे जाणवेल असे असे असेल जेव्हा तुम्ही एखादी व्यक्ती तुम्हाला पसंत करते तेव्हा तुम्हाला ती गोष्ट संपूच नये असं वाटतं. त्यामुळे ते वेगवेगळे विषय काढून सातत्याने वेगवेगळ्या गोष्टींवर बोलत राहील. जेव्हा एखाद्या एखाद्याला तुम्ही आवडता तेव्हा ते तुमच्याबरोबर अनेक विषयांवर बोलण्याचा प्रयत्न देखील करतील. त्यांचा हेतू हा असतो की तुमचे संभाषण लवकर संपू नये आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणे थांबवू नये. त्यामुळे ते तुम्हाला अनेक प्रश्न विचारतील, तुमचा स्वभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतील, तुमचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, तुमच्या प्रत्येक शब्द न मन लावून ऐकतील. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी बोलण्यामध्ये खरोखरच रस आहे की नाही, तर एक साधा प्रयोग करा. कोणत्याही विषयावर बोलून झाल्यावर काही क्षण शांत बसा. पहा, समोरची व्यक्ती वेगळा विषय काढून बोलण्याचा प्रयत्न करतीये का नाही. तर जर ती व्यक्ती संवाद पुढे नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ती नक्कीच तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, तर दुसरं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच पण मनापासून केलेलं हास्य दिसेल. सायकोलॉजी सांगते, जेव्हा एखादी तुम्हाला स्त्री पसंत करते तेव्हा ती व्यक्ती तुमच्या नजरेला नजर मिळवून सुंदर आणि मनापासून दिलेले हास्य म्हणजेच स्माईलने ते तुम्हाला विशेष म्हणजे स्माईलने बराच काळ वे होल्ड करून ठेवतात. तसं पाहायला गेलं तर स्माईलने बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. औपचारिक स्माईल, नवीन लोकांना भेटल्यानंतर दिलेली स्माईल, तसेच किंवा किव केवळ शिष्टाचार म्हणून केलेली स्माईल. असे खरे तर प्रफुल्लित स्माईल असते जे समोरच्या व्यक्तीला पाहून आपोआपच उमलते. मित्रांनो, या नैसर्गिक स्माईलमध्ये आणि औपचारिक स्माईलमध्ये मोठा फरक असतो. आपण एखाद्याला रोज भेटतो, स्माईल देतो तेव्हा त्यात थोडा कृत्रिमपणा असतो. पण जेव्हा ज्या लोकांना तुम्ही खरंच मनापासून आवडता ते नेहमी नैसर्गिक मनापासून स्माईल त्यांच्या चेहऱ्यावरती खुलते. मित्रांनो, जर असं तुमच्यासोबत होत असेल तर समजून जा ती व्यक्ती तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.